कसे आहात मित्रांनो? मस्त ना? आज व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एकच आहे की तुम्हालाही चांगलं माहिती आहे की माझं चॅनल हे फक्त 1.5 महिन्यामध्ये मॉनिटाईज झालं होतं. गेले काही दिवस मी विचार करते तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की मी जर काही ठराविक चुका केल्या नसत्या तर माझं कदाचित 45 दिवस न लागता 30 दिवसामध्ये माझं चॅनल हे मॉनिटाईज झालं असतं. तर आता मी काय चुका केल्या आहेत किंवा काय काय गोष्टी टाळणं गरजेचं आहे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट पण सांगते की मी आता लेटेस्ट हे 2 व्हिडिओ टाकले आहेत, त्यामध्ये तुम्ही स्वतः जाऊन चेक करू शकता. त्या कमेंट्समध्ये बरेच लोक म्हणतात की ताई माझं चॅनलला व्हिजिट मार, माझं चॅनल एकदा क्रॉस चेक कर, माझं हे बरोबर आहे का, ते बरोबर आहे का. तर खरं आणि प्रामाणिकपणे सांगायला गेलं तर बघा, मी या यूट्यूबमध्ये काय मास्टर नाही आहे किंवा माझं 1 मिलियन सबस्क्रायबर आहे अशातलाही काय भाग नाही आहे. मी पण तुमच्यासारखे सर्वसामान्य आहे. माझ्या चुकातून मी शिकते. व्हिडिओ बनवताना माझ्या थोड्या थोड्या ज्या चुका होतात त्या परत न करता त्याच्या दुरुस्ती करून वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न करते आणि त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्यामागे फक्त माझा एकच उद्देश आहे की माझं जेव्हा मी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं तेव्हा मला बऱ्याचशा गोष्टीसाठी मी हे म्हणजे यूट्यूब चॅनल सर्च मारत होते, पण मला कुठेही म्हणजे प्रॉपर अशी माहिती मिळाली नाही. हे केल्याने हे होऊ शकतं किंवा हे करू नये असं मला प्रॉपर अशी माहिती कोणी दिलीच म्हणजे मला भेटलीच नव्हती. तर मला असं जेन्युइन असं वाटतं की मला म्हणजे मी काही चुका केल्या आहेत त्या चुका करताना मी काही शिकले आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं. आणि तुम्हाला पण चांगलं माहिती आहे की हे जे शेअर करणं जे आहे हे तुम्हाला जेन्युइनली कुठेही म्हणजे कोणीही सांगतच नाही आणि जे सांगत असेल कोणी तरी त्याच्यात तुम्हाला माहिती आहे की जे क्रिएटर लोक असतात ते 1-2 दिवस वर्कशॉप घेतात, त्यातून तुम्हाला ती माहिती देत असतात आणि त्याची फीज वगैरे पण असते. पण मला असं काही करायचं नाहीये. मला एक माहिती आहे किंवा मला एक असं आतून असं वाटतं की मी जर तुम्हाला एक गोष्ट सांगितली तर मला 4 गोष्टी हे माझ्यापर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचतील किंवा 4 गोष्टी मला चांगल्या पद्धतीने मिळतील. बस माझा एवढाच विचार आहे. चला मित्रांनो, आता आपण बघूयात अशा कुठल्या 7 गोष्टी आहेत ज्या आपण जर फॉलो केल्या तर आपलं चॅनल हे फक्त 30 दिवसामध्ये मॉनिटाईज होईलच. मित्रांनो, तुम्हाला जर तुमचं चॅनल हे फक्त 30 दिवसामध्ये मॉनिटाईज करायचं असेल तर मी तुम्हाला ज्या काही 7 गोष्टी सांगणार आहे त्याच्यामधली सर्वात पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला 24/7 काम करावं लागेल. मित्रांनो, याचं कारण असं की गेल्या काही वर्षात तुम्ही बघतच आहात की आपले जे सोशल मीडिया आहे ते किती फास्टमध्ये ग्रोथ झालेला आहे. म्हणजे आता ह्या 3-4 वर्षाच्या आधीचा विचार करायला गेलात तर आधी लोक हे फक्त एंटरटेनमेंटसाठीच म्हणजे सोशल मीडिया यूज करत होते, तर काही लोक पार्ट टाइमसाठी. पण आता तुम्ही बघताय की आजकाल याच्यामध्ये पैशांची प्रचंड प्रमाणात उलाढाल होते आणि हे लोकांना दिसल्यामुळे बरेचसे लोक या प्लॅटफॉर्ममध्ये आलेले आहेत. आता त्याच्यामध्ये तुमच्या माझ्यासारखे वैयक्तिक काम करणारे लोक सुद्धा आहेतच, पण भरपूर असे लोक आहेत जे टीम घेऊन बसलेले आहेत.
ते प्रॉपर बिझनेस माइंडनेच काम करत आहेत. त्यामुळे तुम्हाला जर आता इथे सक्सेस व्हायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या माझ्यासारखे वैयक्तिक क्रिएटर लोकांसोबत तुमचं कॉम्पिटिशन आहेच, शिवाय जे टीम घेऊन अगदी बिझनेस माइंडने या सोशल मीडियावरती काम करत आहेत त्यांच्यासोबत सुद्धा तुमचं कॉम्पिटिशन आहे. मग आता विचार करा की इतक्या टफ कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला जर टिकून राहायचं असेल किंवा सक्सेस मिळवायचं असेल तर तुम्हाला 24/7 काम करावं लागेल ना. माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे, मी पण गेले 1.5 महिने 24/7 इथे काम करतेच आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे जी आपल्या म्हणजे क्रिएटर लोकांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मला असं वाटतं की गैरसमजुतीची गोष्ट आहे ती म्हणजे रेग्युलर कंटेंट टाकत राहणे. तर बघा, माझं जेव्हा चॅनल मॉनिटाईज करायचं होतं मला, त्यावेळी मी 10 दिवस कंटिन्युअसली व्हिडिओ टाकतच होती. म्हणजे मी पण जे 10 दिवस जे व्हिडिओ टाकले होते ते असेच काही त्याला म्हणजे व्यवस्थित असे नव्हते, तुकरट लेवलमध्ये टाकले होते. त्यावेळी माझ्या डोक्यात फक्त इतकंच होतं की व्हिडिओ हे फक्त रेग्युलरमध्ये आपल्याला टाकायचे आणि त्याचा आपल्याला फायदा होईल, पण मला प्रत्यक्षात त्यातून काहीच रिस्पॉन्स भेटला नाही. मग मी त्यावेळी विचार केला की नेमकं माझं काय चुकतंय. त्यावेळी मला असं समजलं की मी रेग्युलर जे कॉन्टेंट टाकते त्या नादामध्ये माझी जी क्वालिटी आहे तेवढी राहत नाहीये. त्यानंतर मी वेळ घेऊन माझे व्हिडिओ हे व्यवस्थित बनवले आणि माझं चॅनल काही दिवसातच मॉनिटाईज झालं. त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की ते रेग्युलर व्हिडिओ टाकणं हे महत्त्वाचं आहेच, पण त्यापेक्षा आपण जे व्हिडिओ बनवतो त्याच्यामध्ये क्वालिटी असणं गरजेचं आहे. म्हणजे क्वांटिटीपेक्षा इथे क्वालिटी जास्त महत्त्वाची. आणि हे सगळं काही लक्षात येऊपर्यंत माझे 7 ते 8 दिवस हातातून गेले होते. तुम्ही ही चूक करू नका, रेग्युलर व्हिडिओ टाकण्यापेक्षा क्वालिटीचे व्हिडिओ टाकण्याकडे भर द्या. तर मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आपला जो आहे थंबनेल हे आपलं प्रॉपर असणं गरजेचंच आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये लालबागच्या राजाचं उदाहरण दिलंच होतं. आता लेटेस्ट उदाहरण सांगायला गेलं तुम्हाला मी आता स्क्रीनवरती दाखवते. तर बघा, हे माझं प्रिव्हियसचं आहे, म्हणजे ह्याच्या आधी मी टाकलं होतं, पण तेव्हा माझं CTR का म्हणजे CTR का वाढलाच नाही. नंतर मी विचार केला की काय नाही का नेमका प्रॉब्लेम काय झाला, काय माझ्या CTR मध्ये का वाढत नाहीये, माझं CTR का वाढत नाहीये. तेव्हा माझ्या लक्षात आलं. आणि बघा, मी आता सेकंड परत तुम्हाला माझं थंबनेल दाखवते. तर तिथे बघा एकदम मायनर असा चेंज केला मी. जो 5ला जेव्हा तिथे मी हायलाइट केला होता तो सिंगल होता, तो सेम मी आता दुसऱ्या थंबनेलला 5ला हायलाइट थोडंसं केलंय, थोडंसं शॅडो वगैरे मारलं, अगदी मायनर असा चेंजेस केलाय आणि तिथे नंतर माझं परत CTR हा वाढलेला आहे. म्हणून मित्रांनो जरा विचार करा की थोडाफार जर आपण थंबनेल चेंज केलं तर आपला जो CTR आहे तो वाढू शकतो. म्हणजे विचार करा की थंबनेल आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे. आता माझा लेटेस्ट व्हिडिओ हा 5ला एकदम नॉर्मलसा एकदम मायनर असा हायलाइट केलाय, तर आता बघा तो किती चालतो. म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की थंबनेलवरती प्रॉपर असं लक्ष द्या. तसंच जे तुम्ही काय बोलताय ते तुमच्या डिस्क्रिप्शनला येऊ द्या, तुमच्या थंबनेलला येऊ द्या.
टायटल येऊ द्या. ह्या सगळ्या गोष्टी जर तिन्ही गोष्टी जर तुमच्या आल्या तर तुमचा व्हिडिओ चालण्याची शक्यता वाढते. मित्रांनो, शेअर करण्याबद्दल बरेचसे लोक कन्फ्यूज आहेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा नीट सांगते, ऐका, की जे पूर्णपणे जे व्हिडिओ बघू शकतात किंवा जे पूर्ण हा व्यक्ती हा पूर्ण व्हिडिओ बघेल असं जर तुम्हाला खात्री असेल त्याच लोकांना तुमचा व्हिडिओ हा पाठवायचा. त्याने काय होईल की युट्यूबच्या अल्गोरिदमला आहे त्याला समजेल की नाही बाबा ह्यांनी शेअर जो केलेला व्हिडिओ आहे तो प्रॉपर लोक बघतात. तर काही लोक जे असे असतात की ते स्किप करून बाहेर येतात, त्याच्यामुळे तुमच्याच व्हिडिओमध्ये दम नाहीये असं अल्गोरिदमला वाटतं आणि मग तो पुढे पाठवत नाही. त्याच्यामुळे जो कोणी प्रॉपर बघेल त्यांनाच हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला शेअर करायचाच असेल व्हिडिओ तर तुम्ही तो करा, पण कधी 1 ते 2 दिवसानंतर तो व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा. जर तुम्ही आता जर व्हिडिओ टाकलात आणि लगेच जर तुम्ही शेअर करायला गेलात आणि जर तुम्हाला चुकून त्याच्यावरती निगेटिव्ह इम्पॅक्ट पडला तर मग त्या व्हिडिओची पूर्ण वाटच लागू शकते. त्यामुळे शेअर करताना काही गोष्टींची काळजी घ्या. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंटरॅक्शन करणे. म्हणजे काय, तर बघा आता तुम्ही तुमचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अपलोड केल्यानंतर काही लोकांची लाईक येतात किंवा त्याच्यावरती कमेंट्स येतात. त्या कमेंट्स जर आल्या तर तुम्ही लवकरात लवकर त्यांना रिप्लाय देणं गरजेचं आहे. त्याने काय होईल की अल्गोरिदमच्या लक्षात येईल की तुमच्या व्हिडिओवरती कमेंट येतात, ते तुम्ही त्याच्यावर रिप्लाय देताय म्हणजे काय, ते इंटरॅक्शन होत आहे आणि त्यामुळे तुमच्या व्हिडिओवरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होईल. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचा चॅनल फक्त 30 दिवसामध्ये मॉनिटाईज करायचा असेल तर सर्वात फास्ट मार्ग म्हणजे ट्रेंडिंग टॉपिक. ट्रेंडिंग टॉपिकवरती तुम्ही व्हिडिओज बनवा, बघा तुमच्या चॅनलला व्ह्यूज सुद्धा जास्त मिळतील आणि तुमच्या चॅनलवरती सबस्क्राईब सुद्धा जास्त होतील. कमी वेळात जास्तीत जास्त रीच तुम्हाला फक्त ट्रेंडिंग टॉपिकमुळेच मिळू शकतो. त्यामुळे ट्रेंडिंग टॉपिकवरती व्हिडिओ बनवा, तुम्हाला सगळ्यात जास्त फायदा त्यातूनच मिळेल. मित्रांनो, सोशल मीडियावरती सक्सेस होण्यासाठी सर्वात सोपा उपाय म्हणजे आपल्यासोबत ऑडियन्स हा कनेक्ट झाला पाहिजे. आणि ऑडियन्स कसा कनेक्ट होईल? तुम्ही जर ऑथेंटिक व्हिडिओ बनवला तर. आता ऑथेंटिक व्हिडिओ म्हणजे काय? तुम्ही जो काही व्हिडिओ बनवताय तो खरा असला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे बोलताय ते सगळं आतून आलं पाहिजे. म्हणजे काय, दुसऱ्यांनी सांगितलं किंवा ह्याचं ऐकलं त्याचं ऐकलं आणि तसं बोलणं, वरवरचं बोलायला नको. जे काय बोलायचंय ते आतून बोलायला पाहिजे. त्याने काय होईल, तुमचा जो ऑडियन्स आहे तो तुमच्यासोबत कनेक्ट होईल आणि त्याच्यामुळे तुम्ही ग्रो व्हाल. मित्रांनो, या तुम्हाला ज्या मी 7 गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या व्यवस्थित तुम्ही पाळा आणि बघा तुमचा चॅनल 30 दिवसामध्ये मॉनिटाईज होते की नाही. चला मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला बेस्ट ऑफ लक आणि हा, मेहनत करा, होऊन जाईल. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.